किती सांगला पोराला, पोरा पोरी पाहून ठेव. तर आता कोणतरी पोरी देता? एकदा वय निघून गेला का कोण पोरी नाही दे. त्याला सांगला कंपनी जातोस ते वसईला, तर पोरी बिरी पाहा तिकडच. तर आता नुसता तरसतो इकडे तिकडे हिंडला पोरी पाहत. आधीच पाहला म्हणजे टेन्शन नाही. आताची पोरा कशी ती आधीच पाहून ठेवतात ना तिकडं, वसई बिसईला जाते ना तिकडं. तर मग नाही या पोर तसंच राहील आता. सांगत पसंत नाही येत पोरी. तर अशा कशा पसंत नाही येत त्या? हा, थोडी पोरी पसंत येतील. हिंडलाव तिकडं हजार पोरी त्यांच्या ह्याच्या अशी लफडी त्यांची, इकडच्या तिकडं लफडी, याचा लफडा त्याच्या, त्याचा लफडा तिकडं. तर मग काय? आईला, तुम्हालाही समजायचं नाही त्या. अरे आम्हाला समजायचं नाही, असा कसा आम्हाला समजायचा नाही त्या? हा, आम्ही 7, 8, 10 पावसाला पाहिल्या आहेत, आम्हाला सांगता आम्ही. आता भेटल ना तिच्यासच सर, काली असो, गोरी असो, कोणची पण असो.